सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कार्तिकी अतुल ढोणे. माझ्या शाळेचे नाव श्री शिवाजी विद्या मंदिर आंबळे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. मी आज आमच्या शाळेत हा उपक्रम बनवलेला आहे. या उपक्रमाचे नाव आकाशकंदील. या उपक्रमाला लागणारे साहित्य म्हणजे कार्डशीट पेपर, कैची आणि ग्लू. हे बनवलेले आकाशकंदील मला खूप आवडले आणि सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
माझे नाव ईश्वरी दादा थोरात आहे. माझ्या शाळेचे नाव श्री शिवाजी विद्या मंदिर आंबळे. आज आम्ही हा उपक्रम बनवला. ह्या उपक्रमाचे नाव आकाशकंदील आहे. यासाठी लागणारे साहित्य कार्डशीट पेपर आणि ग्लू हे सर्व मिळून आम्ही हा आकाशकंदील बनवला आहे. मला हा आकाशकंदील खूप आवडला. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.